बनावट सोने विकणारे तीन आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. दैठणा पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्याच्या तपासादरम्यान एका गुप्त माहितीच्या आधारावरती रामनगर तांडा मौजे महातपुरी या ठिकाणावरून तीन आरोपी स्थानिक गुन्हे शाखा परभणी पथकानं ताब्यात घेतले. दिनांक 9 सप्टेंबर 2025 रोजी मध्य प्रदेश येथील एका इसमाकडून परभणी तालुक्यातील पोखर्णी फाट्यावर बोलवून 4 लाख रुपये बनावट सोने घेऊन फसवणूक केल्याप्रकरणी दैठणा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. यातील आरोपी हे रामनगर तांडा महातपुरी या गावचे असल्याची गुप्त माहिती मिळाली. माहितीच्या आधारे दिनांक 16 सप्टेंबर रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक DP Bharti, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मधुकर चट्टे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Sugriv Kendre, police head constable Rahul Parsode, त्याचबरोबर भुजबळ, जयश्री आव्हाड, नीलपत्रेवार, गायकवाड, सावंत, चालक हणवते हे सर्वच एका गुन्ह्याच्या कामानिमित्त गंगाखेड या ठिकाणी आले असता मागील 7 ते 8 दिवसांपूर्वी मंगला बाळू भोसले आणि तिचा मुलगा भान्या भोसले हे दोन्ही राहणार रामनगर तांडा महातपुरी यांनी मध्य प्रदेशमधील इसमास सोने देतो म्हणून मौजे पोखर्णी फाटा या ठिकाणी बोलावून घेतलं. त्यांच्याकडून नगदी 4,50,000 रुपये घेतले आणि त्यांना बनावट सोने दिले असल्याची खात्रीलायक माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांना कळाली असता त्यांनी सदरील आरोपीला पकडून मंगला भोसले या महिलेची विचारपूस केली असता तिने मध्य प्रदेशाच्या इसमाकडून 4 लाख रुपये घेऊन त्यांना बनावट सोने दिल्याचे कबूल केले. मी हा सर्व प्रकार माझे पती बाळू उर्फ गिरम्या भोसले, भानू उर्फ भान्या बाळू भोसले यांच्या सांगण्यावरून केला असल्याचं तिने सांगितलंय. बनावट सोनं दिल्याची उकल झाल्यानं वरील तीनही आरोपींना परभणी स्थानिक गुन्हे शाखेने अटक केली असून त्यांना दैठणा पोलीस ठाण्यात पुढील तपासासाठी स्वाधीन करण्यात आलंय. लोकनायक न्यूजकरिता गुणवंत कांबळे, गंगाखेड.
Loknayak news.